राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी खूप खूप स्वागत करते. मला एक कमेंट आलेली आहे, एक मॅडम आहेत, त्यांना खांदे आणि मान खूप दुखत असतात, तर त्यांनी त्याच्यासाठी व्यायाम मागितलेले आहे. तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. तर त्यांच्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. त्यांचे खांदे आणि मान सतत दुखत असते, तर सकाळी उठल्या उठल्या हे व्यायाम तुम्हाला करायचे. सकाळी ज्यावेळेस तुम्ही उठाल ना त्यावेळेस हे व्यायाम करायचे. त्याच्यामध्ये तुमचे खांदे, हात, मान पूर्ण यांचा व्यायाम होणार आहे. त्यात परत कोणाचं हेडेक होत असेल, डोकं दुखत असेल, त्याचा पण त्याच्यामध्ये व्यायाम होऊन जाईल. डोळ्यांचा व्यायाम होऊन जाईल, मानेचा व्यायाम होऊन जाईल, खांदे, हात, आर्म्स सगळ्यांचा व्यायाम त्याच्यामध्ये होऊन जातो. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला तेवढं सबस्क्राईब नक्की करा. आता पहिल्या व्यायामामध्ये जाऊया. ज्यांचे खांदे दुखत आहेत ना, तर त्यांनी काय करायचंय, ह्या पद्धतीनं तुम्हाला हात ठेवायचे आणि हे हात ठेवून तुम्हाला काय करायचंय, हे कोपरे ना हे पुढे आणायचे आणि या पद्धतीनं रोटेट करायचे. एकदा पुढे न्यायचंय आणि एकदा मागून आणायचंय. हे बघा, या पद्धतीनं तुम्हाला याला सर्कलमध्ये करायचे, क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज दोन्ही पद्धतीनं पुढे पण आणि मागून पण रोटेट करायचं. म्हणजे इथला जो स्नायू आहे, तुमचे खांद्याचे जे स्नायू आहेत ना, ते चांगल्या पद्धतीनं मोकळे होतील. हे बघा, ही पद्धती. कोपर तुम्हाला समोर जोडायचे. 1, 10-10 वेळा रोज करायचे. 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. ज्यावेळेस आपल्या स्नायूंची जास्तीत जास्त झीज होऊन जाते ना, मग ते दुखायला सुरुवात होते. आता पाठीमागून घेऊया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आपण खांद्यांसाठी हे व्यायाम करू राहिलो. आता याच्यात दुसरा व्यायाम देते मी. हे तुम्हाला 10-10 वेळा करायचंय, पुढं आणि पाठीमागे. आता ह्या दुसऱ्या व्यायामामध्ये काय करायचंय, हातांना पुढे घ्यायचं, मुठी बंद करायच्या तुमच्या आणि ह्या मुठी खाली घ्यायच्या, वर घ्यायच्या, परत जवळ आणायच्या, परत खाली घ्यायच्या, परत वर घ्यायच्या, परत पुढे आणायच्या, खाली घ्यायच्या, वरती घ्यायच्या, परत जवळ आणायच्या, सेम.
आणि हे तुम्हाला 20 वेळा करायचं. हे बघा, तुम्हाला मी दाखवते या पद्धतीनं. मुठी समोर, हात दोन्ही समोर, मुठी बंद करायची आहे, मुठ खाली न्यायची आहे, परत वरती आणायची, परत हात जवळ घ्यायचे, छाती जवळ. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. ज्यावेळेस तुम्ही मुठी बंद करता ना आणि त्याला ट्विस्ट करता खालच्या साईडला, ह्या ज्या नसा पूर्ण इथपर्यंत तुम्हाला रिलॅक्स भेटतं. त्यानंतर जवळ आणताय ह्या पद्धतीनं, खांद्यांपर्यंत येत आहे तुम्ही आणि ह्या पद्धतीनं खांद्यांना, त्या तुमच्या एल्बोला आणि तुमच्या अँकलला पूर्णपणे वेस्टला पूर्णपणे ट्विस्ट भेटतंय. चांगल्या पद्धतीनं तुमच्या स्नायूंचा व्यायाम होतोय. तुम्ही करत चला, कारण नंतर म्हातारपणामध्ये तुम्हाला जास्त त्रास जर करून नसेल घ्यायचा तर आत्तापासूनच हे व्यायाम करा आणि कधीही करा, कधीही कुठेही करू शकता. जेवण झालंय, जेवण बाकी आहे तरी करू शकता. आता जाऊया तिसऱ्या व्यायामामध्ये. खांद्यांचाच व्यायाम करतोय आपण. आता या खांद्यांच्या व्यायामामध्ये तिसरा व्यायाम मी तुम्हाला देते. हे बघा, ह्या पद्धतीनं सरळ राहायचंय आणि खांदे उचलायचे, हाताच्या मुठी बंद ठेवायच्या आणि हे बघा, याच्यामध्ये तुमचं मान, तुमचे खांदा, तुमचा पूर्ण हा गळ्याचा भाग, मानेचा भाग, खांद्यांचा भाग पूर्णपणे यांचा व्यायाम होणार आहे. फक्त मुठी काय करायच्या, बंद करायच्या, खांदे उचलायचे, हाताने नाही उचलायचे. 10 पर्यंत काउंट करू शकता, 20 पर्यंत काउंट करू शकता, 30 पर्यंत काउंट करत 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 वाढवत चालायचं. 1, 2. तुम्ही ज्यावेळेस कराल त्यावेळेस मनातली मनात करायचं. मी तुम्हाला आता दाखवण्यासाठी किंवा सांगण्यासाठी बोलतीये, पण ज्यावेळेस तुम्ही करताय ना त्यावेळेस मनातली मनात काउंट करा, तोंडाने बोलू नका.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. मुठी बंद करून हात खाली खेचायचे, कारण ज्यावेळेस आपण करतो ना व्यायाम तर आपोआप हात उचलले जातात. हात उचलू नका, हात खालीच ठेवा. आणि 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 4, 3, 2, 1. गळ्याचा, मानेचा, खांद्यांचा पूर्णपणे व्यायाम होणार आहे, नक्की करून बघा. आता याच्यात जाऊया आता मानेच्या व्यायामाकडे. तर तुमची मान दुखत असेल, सतत दुखत असेल तर झोपताना उशी नाही घ्यायची आहे. बिना उशीचं किंवा थोडीशी शॉल असेल तर शॉलला एक घडी मारून ती फक्त इथं मानेखाली घ्यायची आहे. ज्याला सर्वायकलचा प्रॉब्लेम असतो त्यांना हा खूप जास्त त्रास होतो. त्यांचं हेडेक व्हायला सुरुवात होते, मान दुखते, खांदे दुखतात, पाठ दुखते, त्याच्याबरोबर हे तुमचं सगळंच दुखायला लागतं. मग आता त्याच्यासाठी एकदम सोपे सोपे व्यायाम देते तुम्हाला. मी व्हिडिओ चॅनलवरती अपलोड केलेले आहे, पण तरी पण आता हा व्हिडिओ तुमच्यासाठी. तर आता मानेला करायचं काय, या पद्धतीने तुम्ही आहात ना, तर उजवा हात घ्यायचा आहे, तुमच्या उजव्या कानाच्या वरती घ्यायचा आहे, हे बघा इथं. आणि इकडून तुम्हाला न लोटता फक्त आतली आत प्रेस करायचं. हात तर इकडे आहेच तुमचा, इकडनं फक्त ढकलायचं तुम्हाला डोकं, ते इकडच्या हातावरती लोटायचं. हे बघा, डोळे बंद करून घेऊ शकता आरामशीर, आणि मनातल्या मनात 10 ते 15 पर्यंत तुम्हाला काउंट करायचं. मी आता तुमच्या समोर काउंट करते. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. काय करायचं, इकडनं हाताने पण प्रेस करायचं आणि इकडनं न हात लावताही डोक्याला तुम्हाला प्रेस करायचं. त्याच्यानंतर या साईडचा सेम डाव्या साईडच्या कानाच्या वरती तुम्हाला हात लावायचा आहे आणि इकडनं पण डोकं प्रेस करायचं आणि इकडनं पण प्रेस करायचं. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. हा व्यायाम तुम्हाला 3 वेळा करायचा आहे. जसं मी आता तुम्हाला एक वेळा दाखवला, तुम्ही हे 3 वेळा करायचं. आता याच्यात मी तुम्हाला दुसरा व्यायाम देते. आता दुसऱ्या व्यायामामध्ये काय करायचंय, फक्त मान आहे ना तुम्हाला ह्या पद्धतीने, हे बघ, थांबायचंय, होल्ड करायचंय. 5, 4, 3, 2, 1. आणि हळूहळू हळूहळू हळू परत डाव्या साईडला घेऊन जायची. जितकी नेता येईल तितकी न्यायची. 5, 4, 3, 2, 1. बॉडी पूर्ण एकाच जागी राहील, फक्त मान तुमची. 5, 4, 3, 2, 1. हळूहळू करायचे, जास्त जोरात स्पीडमध्ये बिलकुल नाही न्यायचे. तुमच्या मानेच्या मसाला हळूहळू रिलॅक्स करायचं. आणि जर तुम्ही रोज करत राहिला ना तर तुम्हाला मानेचा कधीच त्रास नाही होणार. 5, 4, 3, 2, 1. व्यायाम सोपे आहेत, नक्की करून बघा. आता याच्यातच तिसरा व्यायाम देतो. आता तिसऱ्या व्यायामामध्ये तुम्हाला काय करायचं, हा जो तुमचा चिन आहे ना, हनुवटी ही पूर्ण खाली लावायची आणि पूर्ण गोल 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 फिरवत राहायचे. क्लॉकवाईज, अँटी क्लॉकवाईज, आणि एकदम आरामशीर, हं, जोरात नाही फिरवायची. आणि हे व्यायाम तुमचे मानदुखी, डोकेदुखी कधीच न यावी त्याच्यासाठी ही कायम करत राहायची. आणि त्याला कधीही करू शकता, थांबलेला आहे नाहीये, पण शक्यतो जर तुम्हाला झालं तर सकाळी सकाळी उठल्या उठल्या जर केला तर चांगला रिझल्ट तुम्हाला भेटेल. झोपतानाचं पॉश्चर तुमचं व्यवस्थित राहिलं पाहिजे, म्हणजे ही पाठदुखी मानदुखी येत नाही. आता अँटी क्लॉकवाईज चिनला पहिले छातीजवळ लावायचं खाली आणि तुम्हाला 2 ते 3 दिवसातच रिलॅक्स होणार. आरामशीर डोळे बंद करायचे, बोलायचं नाहीये आणि करायचे.
नक्की करून बघा मित्रांनो, सोपे आहेत आणि तुम्हाला सगळ्यांना करता येतील. स्वतःच्या शरीराची काळजी घेण्यासाठी हे व्यायाम खूप सोपे. खांदे असो, मान असो, तुमचा पाठ असो, संपूर्ण शरीराची खांदे असो, तुमचे आर्म्स असो, हात असो, संपूर्ण शरीराची तुमच्या अप्पर बॉडी आहे तिचे व्यायाम हे होणार आहे. करत चला सकाळी उठल्या उठल्या. पण व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंटमध्ये नक्की मेन्शन करा. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये.